आपलं सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत आहे Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ही एक नोटीस खूपच व्हॉट्सअपवरती किंवा सोशल मीडिया, इंटरनेटवरती, यूट्यूबवरती सुद्धा व्हायरल होत आहे. या योजनेची एक नोटीस आहे, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ही योजना नेमका काय प्रकार आहे, कसं लाभ घ्यायचा आहे, आजपर्यंत या योजनेचं नाव कसं काय ऐकलं नाही, या संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर इथे संपूर्ण सर्वप्रथम इथे काय लिहिलेलं आहे, इयत्ता 5वी ते 12वी विद्यार्थ्यांना सूचना, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. तर या योजनेचं नाव आहे बाल आशीर्वाद योजना, ठीक आहे. तर इथे लिहिलं आहे, आपणा सर्वांना विनंती आहे की 1 मार्च 2020 नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा त्यांच्या पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला आहे आणि मुलाचे वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील दोन्ही मुलांना मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत 4000 प्रतिमहा दरमहा मिळणार आहेत. हा लाभ जास्तीत जास्त बालकांनी घ्यावा असं इथं एका शाळेने ही नोटीस लावलेली आहे. तुम्ही नीट पाहायला गेलात तर हे इथे एक स्टॅम्प आहे, ते स्टॅम्पवरती लिहिलं आहे Venkatrao high school and junior college, इचलकरंजीचं आहे, ठीक आहे. तर इथे खाली तुम्ही इथे पाहू शकता एक सिग्नेचर आहे, त्या तिथल्या प्रिन्सिपलचं, मुख्याध्यापकाचं हे नोटीस आहे. संपूर्ण इथे कागदपत्रे काय काय आहेत काय नाही हे संपूर्ण इथे दिलेलं आहे आणि हे इथं संपर्क नंबर दिलेला आहे. तर आपण ही योजना किती खरी आहे याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊयात आज ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ही खऱ्यामध्ये अस्तित्वातच नाही, ही ह्यांचीही दोष नाही, या शाळेचाही दोष नाही, कारण आपण पुढे जाणून घेऊयात आणि सांगतो तुम्हाला. तर पुढे एक हा अजून एक नोटीस आहे, तुम्हाला ते दाखवतो. हे पहा, तर ही पहा, ही एक लोकमतने ही न्यूज छापलेली आहे. इथे काय लिहिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या बाल आशीर्वादच निघाला खोटा. तर ही स्पष्टपणे ती खोटी न्यूज आहे आणि ती का लावण्यात आली याचा संपूर्ण माहिती घेऊयात. इचलकरंजीतील एका हायस्कूलने अस्तित्वातच नसलेल्या राज्य शासनाच्या महिन्याला 4000 रुपये मदतीच्या बालसंगोपन योजनेची माहिती सही शिक्क्यासह दिल्याने पालकांची तारांबळ उडाली. जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे तक्रार आल्यावर नेमके प्रकार उघडकीस आला. मध्य प्रदेशची मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना अशी दोनपैकी एक व दोन्ही पालक नसलेल्या मुलांसाठी मदतीची योजना आहे. ते सरकार अशांना दरमहा ही रक्कम प्रदान करते. तर ही मध्य प्रदेशची योजना आहे आणि त्या प्रिन्सिपलने, त्या मुख्याध्यापकाने असंच यूट्यूबवरती किंवा कुठे पाहून ती नोटीस आपल्या शाळेमध्ये, आपल्या शाळेतील अशा गरजू विद्यार्थ्यांची मदत व्हावीत म्हणून लावली. आणि इथे जे कोण्या पालकाने फोटो काढून व्हॉट्सअपवर शेअर केले, स्कूलचा शिक्का व मुख्याध्यापकाची सही असल्याने लोकांना ते खरे वाटले. संगोपनचे संपदा अतुल देसाई यांनी हरकत घेऊन शहानिशा केल्यावर अशी योजना नसून त्यास बळी पडू नये असे आवाहन केले. तर ती योजना अस्तित्वातच नाही आहे. तुम्ही कुठेही संपर्क करून आणि कुठलेही कागदपत्र गोळा करून काही फायदा नाही आहे. परंतु त्यासारखी सेम आपल्या महाराष्ट्र सरकारची असलेली एक योजना आहे, तिच्याबद्दल माहिती देतो तुम्हाला, म्हणजे की तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येईल. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या योजनेचं जे परिपत्रक GR आहे त्याची लिंक आहे. चला तर मग ते GR पाहूयात काय आहे ते GR. तर मित्रांनो हे पहा, हे आहे आपल्या महाराष्ट्रातील तशाच प्रकारची एक योजना, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना आहे ही. याचा GR Maharashtra शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. हे GRची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल, तुम्ही संपूर्ण वाचू शकता कसा लाभ घ्यायचा आहे काय नाही आहे. आणि आपण तरी थोडक्यात माहिती घेऊया त्याची. योजनेसाठी पात्र लाभार्थी अनाथ किंवा ज्यांच्या पालकांचा पत्ता लागत नाही व जी बालके दत्तक देणे शक्य नाही अशी बालके पात्र असतील. एक पालक असलेली बालके, एक पालकाचा मृत्यू, घटस्फोट, पालक विभक्तीकरण, परित्याग, विवाहित मृत्युत्व, गंभीर आजार, पालक रुग्णालयात असणे, इतर कारणांमुळे कुटुंब विघटित झालेले एक पालक असलेले बालके, ते हे पाहू शकता.
असे संपूर्ण दिव्यांग वगैरे आहे याच्यामध्ये, असे पालक बालके पात्र असतील. आणि आपण याच्यामध्ये लाभ काय मिळणार आहे हे पाहूयात. बालसंगोपन योजनेअंतर्गत मिळणारा लाभ शासन निर्णय महिला व बालविकास विभाग क्रमांक हे पाहू शकता, दिनांक 17/2/2023 अन्वये बालसंगोपन योजनेअंतर्गत प्रति बालक दरमहा देण्यात येणाऱ्या परिपोषण अनुदानात अनुक्रमांक रुपये 1100 अनुक्रमे रुपये 1100 वरून 2250 रुपये, म्हणजे 1100 होता आधी याचा लाभ, आता हे 2250 रुपये करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये अजून दुसरेही लाभ आहेत. ह्याच्यावरती तुम्हाला जर सविस्तर एक व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, आपण याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवू. तर या GRमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही या योजनेचा लाभ कसा घेऊ शकता संपूर्ण. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.